ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहरामध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती असणाऱ्या एस बी आय बँकेच्या समोर उभ्या असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीचे कुलूप तोडून अज्ञात भामट्यानं डिक्कीमधील एक लाख रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना ही अठ्ठावीस मे रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. सोमनाथ लक्ष्मण धसाळ हे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा इथे राहतात. ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथे ठेकेदार म्हणून काम करतात. अठ्ठावीस मे रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास सोमनाथ धसाळ हे त्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये दोन लाख रुपये ठेवून मोटरसायकल राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरती असणाऱ्या एस बी आय बँकेच्या समोर त्यांनी लावली होती. त्यावेळी त्यांच्या डिक्कीमध्ये एक लाख रुपये ठेवून एक लाख रुपये घेऊन ते बँकेमध्ये गेले आणि भरणा केला. त्यानंतर ते पुन्हा मोटरसायकलजवळ आले. त्यावेळी त्यांना मोटरसायकलच्या डिक्कीचं कुलूप तुटलेलं दिसलं. या दरम्यान अज्ञात तीन भामट्यांनी सोमनाथ धसाळ यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीचं कुलूप तोडून डिक्कीमधील एक लाख रुपये रोख रक्कम असलेली पिशवी या मोटरसायकलवरती आलेल्या भामट्यांनी घेऊन तिथून धूम ठोकली होती. सर्व चोरीचा प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सोमनाथ लक्ष्मण धसाळ यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात तीन भामट्यांच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा आता दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.